दुसरी बातमी जी का जी की फार महत्त्वाची आहे पुण्यातली, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, अजित पवारांचे राजकीय सल्लागार naresh arora यांच्या कार्यालयावर, यांच्या ऑफिसात जी आहे ती कारवाई झालेली आहे, छापा झालेला आहे, छापा पडलेला आहे. ही पुण्याच्या राजकारणातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. निवडणुकांमध्ये पुण्यात जर आपण बघितलं तर पुण्यातल्या निवडणुका सुद्धा चर्चेत आलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात. सुरुवातीला एकतर्फीय भाजपच्या भाजप भाजपची ताकद आहे हे दिसत होतं, पण त्यानंतर ज्या प्रकारे तोंडावर उमेदवारी अर्ज भरण्याच्या तोंड शेवटच्या दिवशी अजित पवारांनी घोषणा केली की त्यांची राष्ट्रवादी ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत असणार आहे आणि त्यानंतर पुण्याच्या निवडणुकांना एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळालं, ते सगळ्यात जास्त तो चर्चेचा विषय आहे. आणि यानंतर भाजप विरुद्ध अजित पवार असा सामना पुण्यामध्ये रंगलेला पाहायला मिळाला. पुण्यातले नेते एकमेकांवर उघडपणे आरोप करताना पाहायला मिळाले. मुरलीधर मोहोळ असतील भाजपचे खासदार, त्याचबरोबर अजित पवारांमध्ये जो काही पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी एकमेकांवर उघडपणे आरोप केले, म्हणजे अजित पवारांनी सुरुवातीला भ्रष्टाचारावर केलेले आरोप असो, त्यानंतर मुरलीधर मोहोळांनी तुम्ही गुन्हेगारांना कशा प्रकारे तिकीट देता हे म्हणणं असो, यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी सुद्धा यामध्ये उडी घातली. आमचं आधी ठरलेलं होतं की मित्रपक्षांवर टीका करायची नाही, आम्ही एकमेकांविरोधात लढतोय पण मैत्रीपूर्णही लढत आहे, पण अजित पवारांनी अशा प्रकारे टीका करून माझं मन दुखावलेलं आहे हे स्पष्टपणे फडणवीसांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये ज्या प्रकारे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केलेली आहे, त्यानंतर कुठेतरी भाजप दुखावली गेलेली आहे किंवा भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधला तिथला वाद उघडपणे समोर आलेला आहे. आणि अशा प्रकारे दोन बडे नेते, स्थानिक लेवलचं राजकारण बाजूला ठेवा, दोन बडे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री devendra fadnavis अशा प्रकारे एकमेकांवर उघडपणे टीका करतात, अर्थात हा चर्चेचा विषय होतो. त्याच्यामुळे पुण्यातली ही महापालिका निवडणूक अर्थात चर्चेचा विषय बनली आहे. आणि अशातच अशातच अजित पवारांच्या राजकीय सल्लागाराच्या कार्यालयावर छापा पडला. naresh arora ज्यांचा डिझाईन बॉक्स ही कंपनी आहे, जी अजित पवारांचा सगळा सोशल मीडिया सांभाळते, लोकसभेपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या सगळ्याच ज्या काही सोशल मीडिया त्यांचा असो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कशा प्रकारे म्हणजे एकूणच त्यांना अट्रॅक्शन दिलं जाईल ही सगळी जबाबदारी डिझाईन बॉक्सवर आहे. आणि याच डिझाईन बॉक्सच्या ऑफिसवर कारवाई झाली, pune crime branchनं छापा टाकला. अर्थात त्यांना तिथे काही मिळालेलं नाहीये, पण संशयित तिथे काही हालचाली होतात अशी माहिती त्यांना मिळालेली होती आणि ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर naresh arora यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जी काही कारवाई झालेली आहे, जे काही झालेलं आहे त्यात आमचा काहीच रोल नाहीये, त्यांना कुठून तरी ती माहिती मिळाली, तक्रार मिळाली आणि त्यांनी त्यांनी कारवाई केलेली आहे. कागदपत्र त्यांनी आम्हाला मागितलेली होती, पण असं काहीच बेकायदा चालू आहे असं त्यांना काहीच मिळालेलं नाहीये आणि असं काही नाहीये, हे स्पष्टपणे naresh arora यांनी सांगितलेलं आहे. अर्थात निवडणुकीच्या अनुषंगाने अशा प्रकारे आरोप प्रत्यारोप होत होत असताना अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप, naresh arora यांच्या ऑफिसमध्ये झालेली ही कारवाई ठरवून होती की काय, म्हणजे हा सुद्धा एक चर्चेचा विषय झालेला आहे. पुण्यातल्या निवडणुका आपण जर पाहिल्या त्याच्यामुळे या निवडणुकांवर सुद्धा आपली नजर असणार आहे.